मित्रांनो, तर आज मी माझ्या शेताकडे फेरफटका मारत असताना आलो आहे. तर हे बघा, आमच्या शेताकडे अशी नदी वाहिली आहे. इथं आपली विहीर आहे. असं हे नदीचं पाणी येत आहे इकडून. हे नदी आहे आणि हे आपला आंबा. आता बघत असताना इथं आंब्याला मला पाड दिसला. तर पाड घ्यायची तर बकळ इच्छा आहे बरी. आता तो पाड आहे बघा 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 बघा, तुम्हाला दिसतंय का? हे बघा, इथं पाड आहे तो. हे बघा, अति सुंदर असा आकर्षक करत आहे मला. मला माहीत नाही ते पाड आहे की साधा आंबा आहे. आणि असं लक्ष्मीला दोन टाईम आमच्या आंब्याला आंबे येत असतात. तर तुम्ही पाहू शकता कुठं गेले. हे बघा, आंबे इथं आहेत. हे तर आंबे असे लागलेले आहेत. तर आपण तो पाड घ्यायचा कसा आता, हा मेन प्रॉब्लेम आहे, कारण हा पूर्ण नदीमध्ये आहे. हे बघा, अशी पूर्ण नदी आहे इकडं ना. तर हे कसं घ्यावं हे खूप मोठी अडचण आहे. तर पाहू, तरी पण आपण आज घेऊच हा. चला, कशा पद्धतीनं आपल्याला घेता येईल हे बघू. तुम्हाला बी थोडंसं ॲडव्हेंचरियस काहीतरी दाखवण्यासाठी. बघा नदी कशी वाहत आहे. खूप सुंदर अशी नदी वाहत आहे. मनमोहक असं दृश्य आहे. पाणी अक्षरशः ओढत आहे नदीचं. जाण्याचा प्रयत्न करू. हां, तर आपण आलेलो आहोत आपल्या विहिरीपाशी. हे बघा, हे आपली विहीर आहे, सुंदर अशी. इकडून आहे वाट बहुतेक, मला वाटत आहे इकडून वाट असल्याने. हे आपला विहिरीचा वरून व्ह्यू. ही अशी इकडं नदी जिथून आपण आलो. हे आपला ऊस. आपण जात आहोत आता. बापरे, फायनली आपण आलो आहोत. ह्या कडेला आलो आहोत आपण आंब्याच्या आपल्या. ह्या आपला आंबा आता घ्यायचा कसा, नदी तर पूर्ण वाहत आहे, त्याच्यामुळंच तो कोणाला घेता न आल्यामुळेच तो राहिला आहे कदाचित. हे बघा, इथं आहे. मला वाटतं त्या ठिकाणी कमरे एवढं पाणी आहे I think.
कदाचित जास्त पण असेल तिथं. माझा अंदाज बहुतेक चुकीचा निघणार नाही. अरे बापरे, खूप जास्त पाणी आहे. नाही, शंभर टक्के तरी आपण काय करू, त्याला हाताने तर काय घेणं शक्य नाही. अशा पद्धतीने आपण ह्याला याला जे आहे कापून घेऊ. खूप खोल आहे. अरे बापरे, हो लय खोल आहे. खोल पण आहे आणि पाणी खूप थंड आहे. बापरे, कमरेपेक्षा जास्त खोल आहे. कदाचित हे असा पडेल. अरे बापरे, पण घ्यायचं कसं? तो बुडला का काय? अक्षरशः पाडला आपण, पण तो आंबा गेला कुठं? अरे, we miss it. वर काही येतच नाही येतो. कदाचित बुडला वाटतं तो. इतकी मेहनत केलेली वाया गेली आपली.